चंपाषस्टी विशेष श्री मल्हारी सप्तशती. श्री ब्रह्मांड नायकाध्याय. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री कुलस्वामिने नमः. श्री मल्हारी मार्तंडाय नमः. श्री ग्रामदेवताय नमः. प्रथम नमितो विघ्नेश्वरा सकल विद्येच्या दातारा द्यावा कृपा प्रसाद या पामरा होतील सर्व सिद्धिप्राप्त. श्री गणेशाय तव चरणी नमुनी एकच इच्छा जीवनी सांगतो तुझ लीन होणी करावी पूर्ण गणराया. सदाशिव जो मार्तंड मल्हारी राही कैसा तो गड जेजुरी महिमा तयाचा सुंदर भारी नवशतीत मी वर्णू इच्छितो. असावी कृपा तुझी माझ्यावरी वर्णिया महात्म्य अक्षरी स्थानगड सोन्याची जेजुरी महात्म्य शब्दी साकारण्यासी. तुझी नमिली विद्यादायिनी शारदा देवी ब्रह्मनंदिनी माते तव कृपा प्रसादे करुणी न्यावा सिद्धीचा हा ग्रंथ. चरणी नमितो देवी सरस्वती बहरू दे माझी वागवल्ली परिमळ असावा भक्ती स्वरूपी कृपा असावी तुझी सदा. आता नमितो मम गुरु माऊली जी असे भक्त जन साऊली कृपामूर्ती स्वामी समर्थ माऊली स्वामी राया व्हावे प्रसन्न. हा ग्रंथ लेखनाचे कारण माझी आपुली आज्ञा म्हणून ग्रंथ तुम्हीच करणार पूर्ण. भक्त गणेश निमित्त मात्र नमन माझे माता पित्यासी सकळ तीर्थे आपुले चरणाशी द्यावा आशीर्वाद आपण मजसी. विनम्र असे मी चरणी आता नमितो संत सज्जन असती जे मार्तंड उपासक तुमचे चरणी माझे वंदन. विनवितो दिजे अवधान नमितो आता म्हाळसा कांता. गणेश सरस्वती नामे धरिता सारी तुमचीच रूपे तत्वता संपूर्ण देव तुमचेच ठाई जैसी भावना जासी राही. तया तैसेची दिसता सर्वाही आपणा ठाई विकारच नाही. आपण अधिकारी आदिपुरुष असे अगाध लीला आपुली प्रकटवावी आपण या ग्रंथी हीच नम्र विनविती चरणी. करावे लिहितो मज आपण अतिशय शुभ्र कैलास पर्वत तयाचे शिखरी तेजपुंज मणियुक्त मंडपी सदाशिव उमासहित असती बैसले उमा पुसतसे सदाशिवाशी. आपण भक्त काम कल्पुद्रुम प्रत्यक्षी आर्त एकची असे मम मानसी पुरवावे आपण स्वामी या. प्रीती बोले ऐसे कुण विना पाक पाणी बहु हर्षिले मनी म्हणती बोल गिरी नंदिनी काय इच्छा असे मनी. म्हणे मृत्युलोकी जे वसती तयांशी जरा मरण असे निश्चिती. काली दोषे जे पीडित असती ते जन कैसे उद्धारतील. शिव सांगती कृतयुगाचे ठाई सत्य वर्तती सर्वही दीर्घायुषी आरोग्यातही तपोधनही बहु असती. परिपूर्व कर्म भोग हे गहन ब्रह्मादिकान येती जुळण पिढिले त्यामुळे थोर ब्राह्मण दुःख दारिद्र्य व्यथेती. आपुले घरे कुटुंब सोडूनी ऋषी हिंडती घोरवनी विपित.
परिन लाभे तया समाधान शिव शिव म्हणत विश्वासिती. ऐसे बलहीन विप्र झाले परितयाचे पूर्व पुण्यफळास आले. तयांनी सनत कुमारा देखिले साष्टांग तयासी वंदिली. वंदन करुणी त्या तोषविले दुःख आपुले निविदिले. सनत कुमार वदे कळवळे तुमचे नष्टचर्य संपले आता. आता होऊनी सावधान एका एकाग्र करुणी मन. कथाश्रवण मात्रे करुण सर्व पातके नाश पावती. मणिपूर नामे असे नगर नगराधिपती असे मल्लासुर. कनिष्ठ बंधू मनी असुर राज्य करी जैसा इंद्र. पातक त्याचे झाले बहुत पुण्य सरले असे निश्चित. दुर्बुद्धी उपजली त्याच्या मनात ब्रह्मद्वेषात तो प्रवर्तला. ऋषी आश्रमा येई संन्यासह पीडिले ऋषीशी बहुत करीते झाले निदान. स्त्रिया पुत्रासी त्रास देऊनी केला पूर्ण विध्वंस त्याने. मग प्रबुद्ध ऋषी एकत्र येऊनी करीत झाले ते निदान. शत्रुक्षय करावा म्हणून निश्चय केला सर्वांनी. स्थळ हे सोडून जावे त्वरित पहावे अन्य स्थळ निवांत. तेथे कुटुंबे होमपात्रासहित नेऊनी आधी ठेविले. ऋषी समस्त क्लेशयुक्त वारंवार स्पुंदू स्पुंदी रडती. झालो अनाथ मुखी म्हणती म्हणती आम्हा नाही त्राता. ऐसे ऋषी त्रासिले मनी भेटले तयांना नारद मुनी. पाहुणी अति आनंद मणी जाहला समस्त ऋषींशी. त्यासी ऐसी अवस्था पाहुणी बहुत कळवळले नारद मुनी. पुसती प्रेमे ऋषी लागुनी एका ऐसी अवस्था झाली. तेव्हा तो धर्मपुत्र सात जण तर्पे जैसे सहस्र किरण. माझी वशिष्ठ धर्मावित जाण तुझा धर्मपालक जाणीजे. तिसरा धार्मिक तपोराशी चौथा धर्मातील तेजोराशी. पाचवा धर्मज्ञ महाऋषी ते पोतेज त्याचे आगळे. सहावा धर्मबाहू जाण सातवा असे धर्मकौतुक. ते पोतेज ऐसे अर्क विख्यात असे सर्वांसी. ऐसे ते सात तपोराशी व्रत सांगती नारदाशी. म्हणती पिढीले मल्ले आम्हासी झालो अनाथ आम्ही स्वामी. आश्वासिती तया नारद मुनी म्हणती दैत्य नाश पावेल. त्याचे पुण्याचा झाला क्षय तुम्हा त्रासिती झालासी. जावे तुम्ही आता इंद्रभुवना सांगा वर्तमान पाकशासना. तो जैसा देई आज्ञा तुम्हा तैसेच तुम्ही आचरावे. ऋषी म्हणती सांगा नारदा आमचे कुटुंबाची न राहे मर्यादा. निवांत स्थळ रक्षिण्या विप्रमदा सांगावे तुम्हीच आम्हाशी. नारद सांगे कृष्णा वेणी संगम उत्तरेस असे योजने सात. विख्याते असे धवलगिरी पर्वत त्यासे उत्तरेस लवथळ तीर्थ. असे असे लवथाळेश्वर लिंग नसे तेथे दैत्य संचार. दुर्वासी शापिले असे राक्षस त्याचा इतिहास सांगतो. पूर्वी तपोधन दुर्वास समर्थ लव शिष्य त्यांचा गुरुभक्त. सेवा करुनी तोषविला गुरुनाथ परमभक्ती करोनिया. शिष्य प्रवर्तिले सद्गुरूंसी एक इच्छा असे मानसी. करावे निर्विघ्न तपासी तैसे दैत्य आम्हासी न पिडावे. गुरु म्हणती हा धवलगिरी पर्वत न येतील तेथे कोणी दैत्य. येता येथे होसील भस्म निश्चित माझे वचन सत्यचे असेल. त्या दिवसापासून असुर न जाती त्या स्थळासी साचार. तुमची कुटुंबे तुम्हा सत्वर नेऊनी तेथिले ठेविजे. मग ऋषी नारदास सांगून करती सह कुटुंब तेथे गमन. ते आले धवलगिरी समीप लवथाळेश्वर लिंग पाहून संतोषले. मग पर्वत दरी लक्षण गूढस्थान रम्य पाहून तेथेची मग पर्णकुटी बांधून धर्मात्मज सुखे राहिले. मग कुटुंबाची स्वस्वस्था करून पायी सिद्ध पादुका घालूनी आकाशमार्गी करिता गमन आनंदमणी न समाये. आले ते अमरावती नगरीसी उभे राहिले महाद्वाराशी. सांगती ऋषी द्वारपालाशी भेटीने इच्छित देव इंद्राशी. मग द्वारपालाचा अधिपती जाण सवे घेऊनी ते ब्राह्मण नगरामाजी प्रवेश करून राजमार्गी ते निघाले. ब्राह्मण महाद्वारा समीप आले ते इंद्रासी जाणविले. शकेदूतास आज्ञापिले ऋषीशी सत्वरी आणावे. ऋषी महाद्वारातून प्रवेशले ते इंद्रसभेत देखील ते झाले. अति तेज असे विस्तारिले. कोटी कोटी विद्युल्लते ऐसे संभांगणी ऋषीशी पाहून. इंद्र सिंहासन टाकून झडकरी उठे त्वरे करून. ऋषी दर्शना लवलाही इंद्रे पुसिता सांगती ऋषी. मनी मल्ल पीडिती आम्हासी त्याची विध्वंसिले यज्ञकुंडासी. केले आम्हा दुःखी देवेंद्रा ऐकून इंद्र खिन्नमनी. म्हणे दैत्य मज छळी निशिदिनी करीतयाची मी दास्य म्हणूनी. तुम्ही जावे विष्णू भुवनी ऋषी म्हणती जाऊन वैकुंठाशी. निवेदू व्रत श्री विष्णूशी तोच कार्य करेल निश्चिशी. यात शंका नसेची. धर्मात्मज विष्णूचे ध्यान करून पायी दिव्य पादुका घालून आकाशमार्गी करीती गमन वैकुंठाप्रती शीघ्रपती. तेथे दिव्यांगना रंभादी नृत्य करीती चित्ररथ गंधर्व तेथे गाती. नारद तुंबर हरिषी तोषविती एकादश रुद्र अष्ट वसुही वसती. मध्ये असे सिंहासन सुंदर सिंहासनी विराजती रमावर. आयुधही उभा जोडोनी कर वामांगी जगज्जननी शोभतसे. विष्णूचे स्वरूप वर्णावयासी वेदांशी न सुचे बोलवयासी. शास्त्रे प्रवर्ती विद्वासी तेथे मी पामर काय वर्णू. ऐसा भगवान लक्ष्मीपती पाहते झाले ब्रह्ममूर्ती. ऋषीचा आनंद न समाये चित्ती प्रेमाश्रू नयनी वाहतसे. मग ऋषी सावध होऊन करीती श्री विष्णूचे स्तवन. मग परम विनवे करून व्रत आपुले निवेदिती. त्रासिलो आम्ही मनीमल्लाकडून सांगितले जाऊन इंद्रा लागुनी. परी आमुचे व्रत न ऐकुनी म्हणे जावे विष्णू प्रती. तरी आपण कृपा होऊनी मनीमल्ल वदावे दुर्जन. ऋषीचे ऐसे ऐकून वचन विष्णू तयासी सांगतसे.
मने ते दोघे पापमती निशाचर, त्यांनी पूर्वी तप केले दुर्धर. तेने तोषला सावित्रीवर अचाटवर दिधलासे. त्यावर दे करून दोघे जण परमप्रतापी बलसंपन्न. कोणास न मानिती दुर्जन विख्यात असती सर्वांसी. तरी तुम्ही जावे कैलासासी, स्तवने तोषवावे शिवांसी. तो संतुष्ट झाली या दैत्यांची क्षणामाजी निवटील. श्री हरी म्हणे गा ब्रह्ममूर्ती, तुम्ही खिन्न न व्हावे चित्ती. तुमचे मनोरथ पुरवील उमापती, चिंता सर्व सोडिजे. श्री हरीचे वचन श्रवण करून ऋषींचा हर्ष उचंबळून सर्व जय जयकार करून कैलासाप्रती चालले. कैलास पर्वताचा मार्ग सुंदर, मृत्युलोकीहून असे साचार. याचा इतिहास केदार कल्पी निर्धार केला असे निश्चयसी. केदार ही अक्षरे तीन, जो नित्य उच्चार करुणी भक्त करुण, तो अंती जाई विमानी बैसोनी शिवलोकी आनंदयुक्त. भूमीवरून जाण्या कैलास लोक मार्ग ते असती अनेक. त्याच मार्गातील एक केदारावरुणी असे. दुसरा मार्ग जाणे सिद्धिबळ, तिसरा तो योगी बळे, चौथा मार्ग जाणे मनोवेगे, ही कला फक्त नारदास असे. पाचवा मार्ग विमारूढ होऊन पुण्यवंत जाती आनंदे करुण, परिपादचारी जाती साधने करुण कथा असे केदारकल्पी. केदारकल्पीचा सारांश घेऊन कथा लिहिली कौतुके करुणी. ज्याचे पदरी जन्मोजन्मीचे पुण्य त्यासीच इच्छा उपजते. यात प्रथम गुरु करून तया ते प्रसन्न करून अघोर मंत्र घ्यावा मागून त्याचे पुनश्चरण सुखे कीजे. अघोर मंत्राचे पुनश्चरण करून देह होई पवित्र जाण. वनस्पतीचे रस सेवन करून देह पवित्र दृढ होत असे. मनाने वैराग्य संपन्न होऊनी सकल तीर्थांचे करून स्नान. मग पाही आनंद कानन जे क्रीडास्थान शिवाचे. तेथे काही दिवस वास करुणी हृदयी त्रिपुरातने स्मरुणी नित्यनेमे अघोर मंत्र जप करुणी कैलासासी जावयाची इच्छा करावी. ऐसा सिद्ध गमन करी तेथून श्री केदारीचा मार्ग लक्षुण श्री गंगा उगमस्थान लक्षुण केदार नयनी अवलोकुणी श्री केदारास सव्य घालून त्वरित रेत कुंडापासी येऊन रेतकुंडी करीती आचमन हृदयी लिंग होय जाण. त्या कुंडी त्रिकाळ स्थान करी त्याशी शीत न बाधियावरी. मग महापंथाचा मार्ग विचारी पुजारी याची प्रेमाने. तो म्हणे जो जाण्यास सिद्ध झाला त्याने भेटावे येथे नृपाळा. त्याची आज्ञे वाचून दयाळा जाणे कदान घडे सत्य. मग सिद्ध ये नृप सभे माझी म्हणे मज जाणे कैलासपुरी. आता तैसा द्यावी मजा लागी नृपे म्हणे हा मार्ग कठीण. सिद्ध त्या नृपाची प्रार्थना करून नृपज्ञा घेऊन मागून मग सर्व संग परित्यागुन दिगंबर दीक्षा देईजे. तेव्हा सर्वजण मिळून करीती सिद्धांचे पूजन. कैलासी जावयाचा मार्ग दाखवून देते त्या सिद्धाप्रती. पुढे गणपतीचे देवालय असे ते पाहून सिद्ध संतोषे. गणपतीस नमून स्तवन करीतेसे अति आनंदित होऊन. ऐसे अनेक स्तवने करून प्रार्थिले तेथे गजवदन. मग गणपतीस सव्य घेऊन कैलासाचा मार्ग लक्ष्मी. मुखी अघोर मंत्र जप करी हृदयी ध्यायी कामारी. मार्ग क्रमितसे अक्षरी दिवस रजनी न सुयेतया. बर्फाचा पर्वत उल्लंघित बहुत त्यास श्रम न होय किंचित. सिद्ध आनंद से म्हणत म्हणे धन्य भाग्यामुचे. मार्गी अनेक विघ्ने उद्भवती मंत्र सामर्थ्य नाश पावती. सिद्ध उल्हासित होय चित्ती म्हणे शिव करील कृपा. अर्धचंद्रशिळे पाशी येऊनी सिद्ध बैसे विश्रांती पाहुनी. मार्ग चुकला नाही म्हणून आनंद चित्ती मानसजे. मार्गी नगर देखील लखलखित नगरवासी जने येती धावत. राव सामोरे येऊन विनवित परिसिद्ध सर्व विषय विरक्त. सिद्धाचे वैराग्य पाहुणे संतोषविती नगरवासी जन. मग कैलासाचा मार्ग दाखवून देती सिद्धास आनंदे. ऐसी सोळा नगरे क्रमून पुढे सिद्ध करीतसे गमन. तव चंद्रपर्वत दुरून पाहता झाला निज भाग्ये. सिद्ध करी अघोर मंत्र पठन संतुष्ट झाले इंद्राचे मन. त्याने सिद्धास दिव्य दृष्टी देऊन संतोषविले त्या सिद्धास. सिद्ध आनंदून मानसी म्हणे जय जय कैलासवासी. दर्शन दीजे जे आम्हाशी कृपा करुणी दातारा. ऐसा सिद्ध पावे मेरू पर्वती तेने तीन बरे शोभती सत्य लोकाचल अन वैकुंठाचल तेथेच असे शुभ्र कैलास. सिद्ध पाही महाद्वार म्हणे दाखवा मज शिवचरण. हर्ष संपन्न होऊनी शिवगण अवश्य म्हणती चलावे. गण आणि सिद्ध दोघे जण द्वारी गणेशास वंदून. नंदीस प्रार्थितु तो गण म्हणे सिद्धास शिवचरण दाखवी. जय नंदी सिद्धास करुणी धरुण शिवा सानिध्य उभा प्रेमे करुण. देई सिद्धास शिवदर्शन सिद्ध चर्म देई कैलासी पोहोचला. इति श्री मार्तंड मल्हार चरणार्पणास्तु. श्री स्वामी समर्थ चरणार्पणास्तु. हा अध्याय करिता पठन भक्ताचे सदैव करीती रक्षण. कलियुगातील असतील दोष सकल स्मरोणी मार्तंडासी त्वरित नाशविल. ओम जाग्रत चैतन्याय मल्हारी मार्तंडाय नमः. हासी खरा सिद्ध मंत्र जप करोणी अहोरात्र. सिद्धीस नेई त्या जड विश्वाचे तंत्र.